हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि आता चाललेलं आहे, एवढं तयार बियार होऊन कुठं चाललंय असा प्रश्न पडला असं तर चाललो आहे गावाला. तर बघा आता आधी घरातली लक्ष्मी नटवली एवढी नवऱ्याने छान गजरे बिजरे लावून, आणि मग सानवीने लावले नाहीत गजरे आमच्या. तर बघू शकताय तुम्ही गबाळ किती झालेले आहे रिक्षात, माणसांपेक्षा पिशव्यात जास्त झाले सामानच.
मला नाही आवडत, मला नाही आवडत गजरा लावायला.
मग येताना सगळं रिकामं होतंय.
मला नाही आवडत पण गजरा लावायला.
तर आता मी तयार झाली आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकताय कशी तयार झाली ते.
मी इथं लावले माझे गजरे
आणि आता हे बघा लक्ष्मीला
इकडं.
रिक्षाला पण छान असे गजरे लावलेले ते बघा, दोन साईडने दिसते का बघा तुम्हाला, दोन्ही साईडने रिक्षाला गजरे लावले, तिकडं पण आणि ह्या पण आरशाला. आणि साहेब बघा आमचे कसे निघालेले आहेत, खटाखट एकदम. परमिट होल्डर आहेत ना ते, मग निघणारच एकदम मस्त असं.
मग आपण छोटा परमिट होल्डर
हा
म्हणून पांढरे कपडे घालायचे.
मस्त असं व्हिडिओ बघा तुम्ही. ट्रॉफिक खूप लागलेलं आहे आणि निघायला पण उशीर झालेला आहे. निघत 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 नऊ साडेनऊ झालेले आहेत आता. हे बघा आता पहिले दर्शन कशाचं घ्यायचंय तुम्हाला दाखवते गावाला जायच्या आधी.
किती आहे ती रिक्षा?
हे बघा
पुढे जाऊ द्या पप्पा, पुढे जाऊ द्या.
नाही चालू नाही, लाईन गेली तुला.
पहिलं दर्शन सीएनजीचं होणार आहे.
तिकडं नाही घेत.
पंपाचं सीएनजी स्टेशन
उतर उतर उतर, ए व्हिडिओ काढ.
चंद कुणी पण लावतोय बघा सीएनजी ला पहिले.
काढू. बाबा कधी चढायला
बघा आपली रिक्षा कशी तयार झाली हे बघा.
तिकडे
तर तुम्ही बघितलं निघाल्यावर दर्शन कशाचं झालं, पहिले सीएनजी.
काय बघ दादा.
आता किती ठिकाणी देवदर्शन होणार आहे ते सीएनजीचं माहित नाहीये आणि कधी पोहोचणार आहे ते पण नाही माहिती. आता झालेलं आहे,
कॅमेरा झाला सुरू.
मग काय मग काय
आता किती टाइम झालेला आहे तुम्हाला सांगते, साडेनऊ होऊन गेलेत ऑलरेडी.
भारी ना, भारी ना.
गाडी बघा ना हो समोर जरा, आत घे आत घे.
घे बाबा, मार बाहेर आणि घे आत.
ट्रॉफिक इतकं लागलंय,
अगं एवढं ट्रॉफिक आहे का सोना आता?
एवढंच ट्रॉफिक आहे. आता हडपसर मध्ये पण असतंय अहो ट्रॉफिक, बाहेर कसं पडतोय आता अजून.
नाही आहे ग सोना, आता बाहेर पडलंय आता. सुट्ट्याचे दिवस आहे.
हम्म सुट्ट्यांचे दिवस आहे पण ट्रॉफिक तर असणार. वर्किंग डे चालू झालं, संपलं सुट्ट्याचे दिवस.
संख्याचा काय नंबर आहे रिक्षाचा?
आता साहेब फ्री झालेले आहेत. एवढ्या उशीर आईशी बोलत होते, कंप्लीट एक तास झालं. आम्ही येड्यासारखं धरून आणल्यावर रिक्षात बसलो होतो.
तू पण बोलायचं ना, तू बोलताना मी असं सांगतो.
आम्ही आम्ही बी बोलतो आईसोबत, पण आम्ही असं कुठं तर निघाल्यावर, फॅमिली सोबत निघाल्यावर पहिले आईसोबत गप्पा हाणत नाव. आम्ही फक्त चाललो, निघालो, बाय एवढंच बोलतो. कसे खुश आहेत बघा, गाणे बिणे लावलेत.
आम्ही व्हिडिओ बंद कर,
किती जोर आहे, किती जोर आहे.
व्हिडिओ बंद कर, गाणे लाव.
हा,
नाही हो, क्लिअर नाही दिसत.
हॅप्पी आहेत एकदम हॅप्पी.
तो बाबा आपले एक मास्क हो पप्पा मेडिकल मध्ये, हा मेडिकल मध्ये थांबायचं ते.
तुझा आहे ना घरात मास्क, तू घेतला नाही तर
तर चला जाऊया सोलापूरला आता.
भेटू
Way to Solapur. आता काही लई दिवस झालं गेलो नव्हतो, पाच सहा महिन्यातनं चाललोय गावाला. तर चला कमेंट मध्ये नक्की सांगा मी कशी दिसत होते आणि
चालतंय, तुम्ही आला असता मग रिक्षा
छान.
रिक्षा कशी तयार केली होती, रिक्षाला गजरे बिजरे कसे लावले होते. तर त्यांनी भरपूर गजरे आणले होते, जवळजवळ सहा सात गजरे आणले होते.
नाही रिक्षा तुटली.
मग लेकीला लाव म्हणल्यावर लेकीने लावले नाही, मी आणि माझ्या रिक्षाला लावलेले आहेत, घरच्या लक्ष्मीला आम्ही दोघी लक्ष्मीला लावलेले. तर चला आता पुढचे व्हिडिओ तुम्हाला गावाकडचे येतील, काय काय एन्जॉय केलाय ते बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
ते काय पहिले ब्लूटूथ मारणार आता राहू दे.
बाय बाय, जय सियाराम सगळ्यांना.